अवघड नाही. पहिला पार्ट आहे परिमिती. परी म्हणजे काय? भोवताल. आणि मिती म्हणजे काय? मोजणं. मग आता मी टू डी डायग्राम घेतो भरपूर साऱ्या. तुम्ही मला सांगा, मी टू डी डायग्राम घेतो. पहिली एक घेतो, अशी काहीतरी वेडी वाकडी होत नाही का? ठीक आहे, एक घेतली, एक घेतली, आणखी एक घेतली, त्याच्यानंतर आणखी एक घेतली, भरपूर आहेत, ही एक घेतली, त्यानंतर एक घेतली. ओके, आता तुम्ही ध्यान धरून पहा, या जेवढ्याही मी डायग्राम घेतलेल्या आहेत, आता ही डायग्राम ही डायग्राम जी आपण घेतली, ही डायग्राम बनवायसाठी हिच्या भोवतालून समजा एखादं मोठं शेत आहे आणि त्यात आपल्याला आपलं शेत मार्किंग करायचं, तर कुंपण लावावं लागते, बरोबर आहे की नाही? बरोबर आहे की नाही? तर मग परिमिती म्हणजे काय? तर परिमितीला म्हणायचं आपण कुंपण, पण कसं? एक पदरी, एक पदरी कुंपण म्हणजे काय? परिमिती. एक क्वेश्चन होता दोन हजार तेवीसला डी एम ए आरला, भूमितीवर जास्त क्वेश्चन होते. अं, काय म्हणते, यावर्षी पण तोच पॅटर्न फॉलो होईल की मग झालेल्या जी एम सीचा पॅटर्न फॉलो होईल? आता ते काय सांगू बुवा मी, मला काय माहिती त्याचं काय होणार आहे ते. पेपर बनवणाऱ्याचा दिमाग सटकला, काय करता येईल काही करल, है की नाही? विशेष म्हणजे पॅटर्नचा अभ्यासच नसतात करत, ही चुकीची गोष्ट आहे. अभ्यास कशाचा करावं लागते? सगळंच करायचा, नॉलेज घ्यायचं. नॉलेज घेतलं की ॲटोमॅटिक तुम्हाला ते सगळं येऊन जात असते. तुम्ही जर म्हणत असाल मी या पेपरचा अभ्यास केला तर ते पेपर काहीच निघत नाही, ही गोष्ट खरी आहे. आणि निघायचे म्हणजे लय मोठे निघतात, तर तसं काही नसते. तर मुकाट्यानं अभ्यास करायचा, काय येईल याच्या नादी लागायचं नाही, सगळंच करून ठेवायचं. हम्म कुठं होतो आपण? इथं. समजा ही बाजू आहे पाच, पाच म्हणजे काय? तर समजा ही पाच मीटर आहे, ही तीन मीटर आहे, ही चार मीटर आहे, काहीतरी नाही येत तशा, त्या सारख्याच येतात, पण समजून धरा, जाऊ द्या, ही अजून चार आहे बस. आता याला मला कुंपण करायचं, काय करावं लागल? एवढा तार आणून होईल का? नाही. किती आणायला लागेल? पाच, चार, नऊ आणि चार तेरा. सगळा तार किती लागला याला? तेरा. मग सर्व बाजूला जेवढा तार लागतो, सवळ सर्व बाजू मोजून जे काही बनते, सर्व बाजूची लांबी एकत्र आली, सर्व बाजूची काय लांबी एकत्र आली, किती आली? तेरा. मग याला एक पदरी कुंपण लागायसाठी तेरा मीटरचा तार लागला. त्याला बाजू किती येतात? तीन. म्हणून त्रिकोणाची परिमिती तिन्ही बाजूची बेरीज. हे काय आहे? चौकोन आहे. किती बाजू येतात? म्हणून चौकोनाची परिमिती चारी बाजूची बेरीज. हा काय आहे? पंचकोन. मग पंचकोनाची बेरीज, सॉरी पंचकोनाची परिमिती पाची कोणाच्या बाजूची बेरीज. हे काय आहे? वर्तुळ. हे भवतालची सगळी सगळी याला जर गोल करायला एवढा तार लागत असेल तर ती काय झाली? परिमिती. इथं या बाजूची बेरीज, या बाजूची बेरीज, या बाजूची बेरीज, या बाजूची बेरीज. मग परिमिती म्हणजे एक पदरी कुंपण, की बाबा एक पदरी कुंपण घालण्यासाठी एकूण तार किती लागला, किंवा किंवा सर्व चार नाही, ज्या डायग्रामला जेवढ्या बाजू आहेत, त्रिकोणाला किती बाजू येतात? तीन, म्हणून तिन्ही बाजूची बेरीज. समजा ही बाजू आहे पाच, सॉरी ही आहे चार, ही आहे तीन, ही आहे पाच, मग याची परिमिती काय येईल? बारा. नक्की का? कशी? इकडं चार मीटरचा तुकडा लागेल, इथं पाच मीटरचा तुकडा लागेल, इथं तीन मीटरचा तुकडा लागेल, सगळे एकूण तुकडे मिळून. म्हणजे परिमितीला दुसरा आपण काय म्हणलो? बाजूंची बेरीज. किती बाजूंची बेरीज? बाजूंची बेरीज, सर्व सर्व बाजूची बेरीज. मग त्या डायग्रामला किती बाजू आहेत त्याच्यानुसार, तीन असतील तर तीन बाजूची, चार असतील तर चार बाजूची, पाच असतील तर पाच बाजूची. ठीक आहे, ही झाली. आता इथं ही समजा पाच आहे, ही पाच आहे, ही सात आहे, माफ करा, ही तीन आहे, ही तीन आहे. मग याची परिमिती काय येईल? तीन नाही येणार, ही वरची जरा मोठी घेतो, ही सात आहे आणि ती वरची तीन आहे. हा वीस, याची बेरीज काय येईल? वीस. मग याची परिमिती काय आली की मी जर समजा असं वावर असल आणि मग त्याला काय लावायची? कुंपण लावायचं, तर किती मीटरचा तार आणू? सात मीटरचा खाली लावायले, तीन मीटरचा वर लावायले, सात आणि तीन दहा, पाच आणि पाच दहा, एकूण किती मीटर लागेल? वीस. मग परिमिती कन्सेप्ट कळाला का? हे वर्तुळ आहे, याला लावायसाठी इथं पाच बाजू येतात. समजा ह्या दोन सारख्या आहेत, ह्या दोन सारख्या आहेत आणि ही वेगळी आहे, ही चार आहे, ही चार आहे, ही पाच आहे, ही पाच आहे आणि ही दोन आहे. वीस. मग बाजू किती येतात? मग परिमिती असं म्हणायचं का चारी बाजूची बेरीज? नाही, जेवढ्या बाजू येतील त्या सगळ्या बाजूची बेरीज म्हणजे काय? परिमिती. काय प्रॉब्लेम? चलो आगे चलते हैं.